विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शंभर फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager seven four two triple zero six three double zero.
माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त दोन कोटी विकास कामांचा शुभारंभ लोकार्पण. All India Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ उर्फ आप्पा शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त दोन कोटी रुपये विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण कल्याण पूर्व विजयनगर परिसरात करण्यात आला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये गेले तीन वर्ष प्रशासकीय राजवट सुरू असून नगरसेवकांना जनतेच्या कामाची पूर्तता करण्यासाठी पुरेसा निधी मिळत नसल्याने शिवसेना नगरसेविका माधुरी प्रशांत काळे, शिवसेना संपर्क प्रमुख निरीक्षक कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रशांत काळे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, इन्फ्रामॅन कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निदर्शनात परिस्थिती आणून जनतेच्या विकास कामासाठी दोन कोटी निधी उपलब्ध करून आणला. त्यातील बहुतांशी कामे पूर्ण होऊन त्याचे आज लोकार्पण स्थानिक कार्यकर्ते यांच्या हस्ते प्रशांत काळे आणि माधुरी प्रशांत काळे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. पोहोच रस्ता, पेवर ब्लॉक, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, पाणी योजना अशा अनेक केलेल्या कामांचे लोकार्पण करण्यात आले. याबाबत शिवसेना संपर्क प्रमुख निरीक्षक कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रशांत काळे यांनी पत्रकारांशी संवाद साधून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार मानून आपल्या पाठीशी उभे राहणारे नागरिक यांच्यासाठी आपण सदैव विकास कामांसाठी बांधील असल्याचे सांगितले.
या लादीकरणाच्या आणि रस्त्या रस्त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमानिमित्त इथल्या नगरसेविका माधुरीताई काळे, प्रशांतदादा काळे, इथले स, स, शिवसेना संघटनेचे सर्व पदाधिकारी, संतोष दादा, सोनकर दादा आणि आमच्या सोसायटीचे जे मागणी करतात लगेच चार दिवसात दादाने आमचं काम चालू केलं. त्याच्यानंतर खेडेकर साहेब आणि आम्ही आमच्या सोसायटीच्या वतीनं त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या परिसरातील सर्व नागरिक पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. अशाच पद्धतीने आम्हाला तुम्ही आमच्या सोसायटीला, आमच्या सर्व सहकार्यांना सहकार्य करत राहा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
ज्यांनी या कॉम्प्लेक्सचं खरोखरच कायापालट केला असे प्रशांतदादा काळे, उपस्थित असलेले शुभम कॉम्प्लेक्सचे सर्व पदाधिकारी, हिमायत टॉवरचे सर्व पदाधिकारी, तसेच या विभागातील सर्व नागरिक, आज इथे हा जो रस्ता बनवलेला आहे त्याचा लोकार्पण सोहळा जो संपन्न झाला त्याबद्दल पहिले मी माधुरीताई काळे आणि प्रशांत काळे यांचे आभार मानतो, कारण खूप हा अडगळीचा प्रश्न होता आणि हा रस्ता बनवत असताना खूप अडचणी सुद्धा आल्या होत्या आणि ते करत असताना त्यातून कसा मार्ग काढावा आणि दिलेले वचन पूर्ण कसे करावे याचं ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे. म्हणजे बोलावे तसे चालावे या उक्तीप्रमाणे बोलायला गेला तर दादांनी जो आम्हाला शब्द दिला होता का मी हा रोड करून देईन आणि त्याप्रमाणे त्यांनी करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानतो.
काय पुढे ढकलतं वेळ.
आणि खरोखरच आमच्या कॉम्प्लेक्सला जे दादांनी सांगितलं पिण्याच्या पाण्याचं, ते शेवटपर्यंत म्हणजे जिथपर्यंत आम्ही असो किंवा शुभम कॉम्प्लेक्स असेल तिथपर्यंत माधुरीताईचं आणि प्रशांत काळेंचं नाव राहील, कारण या कॉम्प्लेक्सला जर पाणी कोणी पाजलं असेल तर त्यांनी पाजलेलं आहे. ही खरोखर म्हणजे कोणी विसरता येणार नाही ही गोष्ट आहे आणि त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो. आणि इथे काही गोष्टी असतील, अजून काही प्रश्न आहेत दादा संपलेले नाहीत, संपलेत नाही अजून आहेत, तर ते तुमच्याकडून आम्हाला करून घ्यायचं आहे आणि
माणसाचे प्रश्न संपत नाही. म्हणजे आमच्यात एकमत नाही. मी सांगतो ना सगळं, एकमत नाही.
ते एक करून घ्यायचं आहे.
जो तो म्हणतो माझं मला. हो दादा, हो दादा.
आहेत ते आम्ही त्यांच्याकडे जाऊ आणि आम्हाला खात्री आहे की नक्कीच ते आम्हाला मदत करतील. आणि या कॉम्प्लेक्सला मी तर मागेच सांगितलं होतं की माधुरीताईंचं माहेरघर आहे, त्यामुळे या माहेरघराचं काम ते नक्कीच करतील अशी मी आशा बाळगतो. आणि दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो आणि आज आपण सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द पुरे करतो.
खरं तर आनंद भाऊ, महापालिका गेली पाच वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे, लोकप्रतिनिधींचं राजवट संपलेली आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री गेले अडीच वर्ष एकनाथ शिंदे साहेब होते. या लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब की ज्यांना इन्फ्रामॅन म्हणून संबोधलं जातं, आणि ज्यावेळी प्रशास प्रशासकीय राजवट लागू झाली त्यावेळी आम्हाला सीमा उल्लंघन करायची गरजच नाही, कारण अख्खी कल्याण डोंबिवली ही आमचीच आहे. आणि त्यानिमित्ताने मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या विशेष निधीतून मूलभूत सोयीसुविधेसाठी जे काय निधी उपलब्ध करून त्या निधीच्या माध्यमातून आपण ही सर्व कामं करत आहोत. तर सीमा सीमा उल्लंघनाचा यात विषयच येत नाही. आज या ठिकाणी माधुरी काळे यांच्या प्रयत्नाने मान्य खासदार साहेब यांच्या वतीने आणि मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या विशेष निधीतून मान्य खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी दोन कोटी रुपये उपलब्ध करून दिले होते. त्या दोन कोटीमध्ये आज या ठिकाणी सोळा कामं पार पडतायत. त्यामध्ये आज तेरा कामांचं आपण लोकार्पण करतोय आणि तीन जलवाहिन्यांचं आज भूमिपूजन करतोय. अशा पद्धतीनं सोळा कामाला दोन कोटी रुपये सोळा कामासाठी खर्च पडलेले आहेत आणि त्याचा आज हा लोकार्पण आणि भूमिपूजन कार्यक्रम नागरिकांच्या उपस्थितीत पार पडत आणि आमच्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या प्रयत्नाने, कारण प्रत्येक सोसायटीमध्ये प्रत्येक एरियामध्ये आमचे कार्यकर्ते आहेत आणि ते कार्यकर्ते असले ते सातत्यानं पाठपुरावा करतात, नगरसेवकांच्याकडे करतात, खासदारांच्याकडे करतात आणि त्याचं फलित म्हणून जेवढ्या काही या परिसरामध्ये दोन हजार पाच पासून निवडणुका झालेल्या आहेत त्यावेळी ज्या ज्या ठिकाणी ज्यांचा ज्यांचा आम्ही प्रचार केला, ज्यांचा ज्यांचं ओझं खांद्यावर घेतलं, त्या सगळ्यासाठी सगळ्या निवडणुकीमध्ये आजपर्यंत विजयनगरच्या नागरिकांनी आम्हाला यश दिलेलं आहे आणि प्रत्येक वेळी लीड दिलेलं आहे. यापुढेही मला विश्वास आहे की विजयनगरचे नागरिक हे आम्हाला अशाच पद्धतीने लीड देतील, कारण आम्ही स्वतःच्या मुलाप्रमाणे कुटुंबाप्रमाणे या सगळ्या लोकांना आजपर्यंत सोबत राहिलेलो आहे त्यांच्या आणि तेही आमच्या सोबत राहिलेले आहेत. त्यामुळं ही नक्कीच खात्री आहे की या पुढच्याही काळात या परिसरामध्ये शिवसेना या पक्षाला किंवा माधुरी काळे प्रशांत काळे ज्या पक्षात नेतृत्व करतायत त्या पक्षाला या परिसरातून भरघोस लीड मिळेल आणि पुढच्या काळात या परिसरातून येणारे सगळे नगरसेवक आमचेच असतील हे आज आपल्याला ठामपणे मी सांगू शकतो.
माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीमधून आम्ही आतापर्यंत भरपूर कामं केलेली आहेत. आमच्या लोकसभेचे खासदार आपल्या जे आहेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्याही निधीतून आम्ही काम करतो आहोत. आज प्रशासकीय राजवट असून सुद्धा आम्ही कुठेही कमी पडलेले नाहीत. ज्या ज्या ठिकाणी नागरिक काम मागत आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही काम पुरवत आहोत, हे त्यांच्याच कृपाआशीर्वादामुळे. कारण या ठिकाणी जर बघितलं आपण तर मूलभूत सुविधा देण्यासाठी आज प्रशासकीय राजवट असल्यामुळे आमच्याकडे निधी उपलब्ध नाहीये आणि लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या अतिशय म्हणजे रस्ता नाहीये, कुठे पायवाट नाहीये, असं बऱ्याच प्रभागांमध्ये दिसून येते. आणि असं म्हणता येणार नाही की प्रचाराचा नारळ आहे, लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी झटत आहोत असं मी तर म्हणेन.
यावेळी शिवसेनेचे विभाग प्रमुख सत्यवान खेडेकर, संतोष साळवी, अनंत आंबरे, विभाग संघटक प्रशांत मांजरेकर, दिलीप भाऊ कोल्हे, विशाल विरा, विभाग समन्वयक महेंद्र एटम, उपविभाग प्रमुख संभाजी माने, भगवान सोनकर, शाखा प्रमुख विशाल वाघमारे, प्रदीप तांबे, उपशाखा प्रमुख विकास गुरव, अतुल वाघमारे, सुरेंद्र मोरे, प्रमोद लाड, अमर मला, नंदकिशोर सुरकुतवार, राजाराम पठारे, साहेबराव अहिरे आणि मोठ्या संख्येने महिला आघाडी पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.